प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर आज महत्वपूर्ण बैठक पार पडली एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सुरक्षा विभाग आणि संबंधित विभाग अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली पोलीस कमिशनर त्याचबरोबर सायबर सुरक्षा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सगळ्या सूचना पाळल्या पाहिजेत दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत पहलगाम हल्ला भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर ही अतिशय महत्वाची बैठक होती राज्यातील मोठ्या महत्वाच्या इनस्टॉन्सलेशन सुरक्षित करणे ड्रोनवर लक्ष ठेवणे मेडिकल सेवा परिपूर्ण ठेवणे ज्या उपाययोजना केल्या पाहिजे त्यावर चर्चा झाली दोन ते तीन दिवसात एअरफोर्स नेव्ही आर्मी यांच्या सोबत चर्चा होईल सोशल मीडियाच्या माध्यमातून खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल मुख्यमंत्री मोदयांच्या अध्यक्षतेखाली सर्व सुरक्षा विभाग आणि डिझास्टर मॅनेजमेंट आणि इतर जे संबंधित विभाग आहेत त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाली पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी डी जी पोलीस कमिशनर इतर अधिकारी त्याचबरोबर सायबर सुरक्षा या बाबतीत देखील एकंदरीत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ज्या काही गाईडलाईन आहेत त्या आपण फॉलो केल्या पाहिजे अतिशय त्याची स्ट्रिक्टली अंमलबजावणी केली पाहिजे त्या दृष्टीने ही जे काही पहलगामच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जे आता आपला भारत देश आणि पाकिस्तान या पार्श्वभूमीवर आजची बैठक अतिशय महत्वाची होती आणि केंद्र सरकारचा संबंधित विभाग वेळोवेळी ज्या गाईडलाईन देतो सूचना देतो त्या फॉलो करणं आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या ज्या ज्या व्हायटल इन्स्टॉलेशन आहेत म्हणजे अगदी मोठे प्र प्रकल्प आहेत आपले मोठ्या वास्तू आहेत सी एस टी आहे बी आर सी आहे जे एन पी टी आहे मुंबई कॉर्पोरेशन आहे ऑइल डेपो आहेत ह्या सगळ्या ज्या काही मोठ्या महत्वाच्या इन्स्टॉलेशन आहेत त्या सुरक्षित करणे त्याचबरोबर आपलं लाईट पाणी या बाबतीत देखील सायबर सुरक्षा अतिशय कडक करणे ड्रोन ड्रोन वर देखील लक्ष ठेवणे आणि त्याचबरोबर जे आपल्या मेडिकल सेवा आहेत त्या परिपूर्ण ठेवणे एखाद्या वेळेस इमर्जन्सी आली तर त्या दृष्टीने जे जे काही उपाय करायचे या सर्व उपाययोजनांवर चर्चा झाली मुंबईमध्ये सगळीकडे सी सी टी व्हीज आहेत त्याची निगराणी अधिक प्रभावीपणे करणे मग त्यात बी एम सी पोलीस आमचं डिझास्टर मॅनेजमेंट स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट हे सगळे एकत्र या ठिकाणी एकत्र कलेक्टिव आणि कॉर्डिनेशनमध्ये ठेवून सगळ्यांना या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने उपाय करणे आणि त्याचबरोबर वेळोवेळी लोकांना देखील सूचना की लोकांनी पॅनिक होऊ नये आणि सुरक्षेची काळजी कशी घ्यावी त्या बाबतीत ड्रिल देखील काही ठिकाणी झालंय अन्य ठिकाणी देखील ड्रिल होतील आणि म्हणून त्या सूचना देखील लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे त्या सायरनच्या माध्यमातून देखील असतील किंवा अन्य मोबाईल ॲपच्या माध्यमातून देखील आपल्याला त्यांना अलर्ट करता येईल लोकांना लोकांमधलं पॅनिकनेस घालवण्यासाठी आणि त्याचबरोबर कोस्टल एरिया जो आहे आपला तो अलर्ट करणे कोस्टल सिक्युरिटी आणि आपले पोलीस यांच्यामध्ये देखील कॉर्डिनेशन ठेवणे कोस्टल दे डिस्ट्रिक्टला देखील जो फंडिंग आहे ते सुरक्षेसाठी तो देखील मोठ्या प्रमाणावर त्यांना त्याची पूर्तता करणे आणि सुरक्षेच्या दृष्टीने जे जे काही आवश्यक का आहे हे सगळं उपलब्ध करून देणे अशा बाबतीमध्ये दे चर्चा झालेली आहे त्याचबरोबर दोन तीन दिवसात एअरफोर्स नेवी आर्मी कोस्टगार्ड यांच्याबरोबर देखील कम्युनिकेशन होईल आणि त्यांना काय आपल्या महाराष्ट्र शासनाकडून आवश्यकता सहकार्य सिस्टीम जे काय आवश्यक आहे याबाबतीत देखील चर्चा होईल आणि त्यामुळे मला वाटतं ही सुरक्षेची बैठक आज मुख्यमंत्री मोदयांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे महत्त्वपूर्ण आहे आणि मुंबई आणि महाराष्ट्र कोणत्याही परिस्थितीमध्ये सुरक्षित ठेवला जाईल या पद्धतीने आपण सगळेजण आपली सिस्टीम अलर्ट करण्याची चर्चा यामध्ये झाली आणि त्याचबरोबर असंही ठरलं की काही खोट्या बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून काही खोट्या बातम्या पसरवल्या जातात त्याच्यावर देखील तो खरं म्हणजे गंभीर गुन्हा आहे आणि त्याच्यावर देखील कडक कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारचा देखील निर्णय झालेला आहे आणि लोकांनी देखील आम्ही जनतेला लोकांनाही आणि सगळ्यांना आवाहन करतो विनंती करतो की तेही चर्चेमध्ये आलं की जे काय आता आपलं आर्मी एअरफोर्स कोस्ट गार्ड पोलीस जे जे काही जे काही आपण ही तयारी करतोय मुमेंट असेल त्याचं चित्रीकरण करून व्हिडिओ काढून हे देखील प्रसारित करू नये हे देखील सुरक्षेच्या दृष्टीने घातक आहे आणि अशा प्रकारचं देखील नागरिकांनी देखील त्याचं चित्रण करून व्हिडिओग्राफी करून त्याचं प्रसारण करू नये या ज्या का आपल्या मुवमेंट आहेत ज्या सुरू होतील तयारीच्या दृष्टीने त्याचे चित्रण करू नये